बोलतात की तुम्ही आंदोलन करा नाही तर आत्महत्या करा. युजीसीच्या दारामध्ये जाऊन तुम्ही आत्महत्या करा किंवा आंदोलन करा, आम्हाला त्याचा काहीही फरक पडत नाही. तुम्ही काहीही करू शकता, पण पी आर एन अनब्लॉक काही होणार नाही. हे आम्ही तुम्हाला दोनशे टक्के सांगू शकतो की पी आर एन अनब्लॉक होणार नाही म्हणून.
तर आता जे होईल ते आम्ही इथंच आत्मदहन करून घेऊ. आमचे पी आर एन अनब्लॉक झाले तर ठीक आहे, नाहीतर आम्ही इथंच आत्महत्या करू, इथंच आन- आ- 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 आत्मदहन करून घेऊ. आमचा आम्हाला याशिवाय काही पर्याय उ- उरलेला नाही.
एका व्यक्तीमुळे हे होणं शक्य नाही. तिथं पूर्ण सिस्टीमनी काम केलं पाहिजे, बाकीच्या लोकांनी काम केलं पाहिजे, तेव्हा ही एक सुपर पॉवर होऊ शकते. एक व्यक्ती म्हणते आणि बाकीचे लोक त्याला अडथळा करताय कुठे ना कुठं, तर हे चुकीचं आहे. हे शक्य नाही सर सुपर पॉवर होणं. जेव्हा
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
विजय असो.
महामानव डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
या ठिकाणी आपण पुण्यातील सावित्रीबाई फुले या विद्यापीठामध्ये आहोत आणि हा तिसरा दिवस आहे. हे विद्यार्थी या ठिकाणी आंदोलन करीत आहे. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे. भारतामध्ये पूर्ण ख्याती आहे या पुण्याची की या ठिकाणी शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं. या ठिकाणी हे विद्यार्थी आंदोलन करत आहे, संविधानिक मार्गाने आंदोलन करत आहे. या याच ठिकाणी ए बी व्ही पी तर्फे धुडगूस घातला जातो, त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी तोडफोड केली जाते, विद्यापीठामध्ये घुसलं जातं. परंतु हे विद्यार्थी गेले अनेक दिवस संविधानिक मार्गाने आंदोलन करत आहे, परंतु त्यांच्या आंदोलनाची दखल हे विद्यापीठ घ्यायला तयार नाही. त्यांच्या काय मागण्या आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय नाव आहे तुमचं आणि काय मागणी आहे तुमची?
नमस्कार, मी ऋषिकेश दिनेश बडगुजर. अ, आम्ही आम्ही काय सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील काही आर्किटेक्चर, लॉ व विधी विभागातील काही विद्यार्थी आहोत. अ, विद्यापीठाकडून टर्म व्हॅलिडिटी संपल्याचे कारण सांगून आमचे पी आर एन ब्लॉक केले गेले. टर्म व्हॅलिडिटी म्हणजे चार वर्षाचा कोर्स सहा वर्षात कंप्लीट करणं किंवा कोणतीही डिग्री पाच वर्षाचा कोर्स सात वर्षात कंप्लीट करणं. ती वैधता संपल्यामुळे विद्यापीठाने आमची डिग्री आमचे पी आर एन ब्लॉक केल्यामुळे आम्हाला आम्ही सर्व अंतिम वर्षात आम्ही सर्व विद्यार्थी पदवीच्या अंतिम वर्षात येऊन आमचे पी आर एन ब्लॉक केले गेले आहेत. त्याच्यामुळं आम्हाला पदवी भेटू शकत नाही असं विद्यापीठाकडून सांगणं आहे. या संदर्भात आम्ही मागील सहा महिन्यापासून विद्यापीठाकडे पाठपुरावा करत असून विद्यापीठाकडून आतापर्यंत आम्हाला फक्त आश्वासनं दिली गेली, त्यावर कोणताही सकारात्मक निर्णय घेऊन आम्हाला पी आर एन अनब्लॉक केलं गेला नाही. विद्यापीठाकडून सांगितलं गेलं होतं की या संदर्भात आम्हाला सर्व विद्यार्थ्यांचा डेटा कलेक्ट करून एक फाईल बनवून द्या, ती आम्ही युजीसी ला पोहोचवतो. परंतु ती फाईल विद्यापीठाने इथं एक्झाम डिपार्टमेंटला ठेवली, परंतु विद्या विद्यापीठाने ती फाईल युजीसी ला पोहोचवली नाही. आमचं आमचं एकच मागणं आहे, आम्ही या संदर्भात पंचवीस नोव्हेंबर पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला उपोषणाला बसलो होतो. पस- पहिलं उपोषण होतं. त्यानंतर चार दिवसा पाच दिवसानंतर एकोणतीस नोव्हेंबरला विद- विद्यापीठ प्रशासनाने आम्हाला लेखी आश्वासन देऊन अ, उपोषण सोडायला लावलं. त्यांनी सांगितलं की आम्हाला एक महिन्याचा वेळ द्या, आम्ही त्या एक महिन्यामध्ये तुमच्या स्व- तुम, तुमच्या मागणीबद्दल अ, विद्या युजीसी सोबत पाठपुरावा करून तुम्हाला संधी उपलब्ध करून देऊ. या एक महिना त्या, त्या- त्यांच्या विनंतीला मान ठेवून आम्ही उपोषण मागे घेतले असता आम्ही त्या एक महिन्यामध्ये विद्यापीठाचे कुलगुरू, प्र कुलगुरू या यांना पाठपुर विचारले असता ते त्यांनी सांगितलं की आम्ही युजीसी सोबत पाठपुरावा केलेला आहे, त्या संदर्भात अजून युजीसी कडून कोणताही निर्णय आलेला नाही. परंतु आम्ही एक महिना झाल्यानंतर आम्ही स्व- विद्यार्थ्यांनी स्वतः जेव्हा युजीसीचे सचिव जोशी सरांसोबत संपर्क साधला असता आमच्या लक्षात आले की अ, या संदर्भात विद्यार्थ्यांच्या मागणी संदर्भात लेखी आश्वासन देऊ नये, उपोषण मागे घेऊ नये, एक महिन्याच्या एक महिन्याच्या कालावधीत विद्यापीठाकडून विद्यार्थ्यांना संधी भेटावी यासाठी कोणताही पाठपुरावा केला गेलेला नाही. त्यामुळं आम्ही पुन्हा पवित्र कात- आ- प- आ- आक्रमक पवित्र पवित्रा घेतल्यानंतर विद्यापीठाने एकतीस डिसेंबरला विद्या युजीसीचे युजीसी सोबत पाठपुरावा करून अ, तुम्हाला संधी उपलब्ध करून असं अ, संधी उपलब्ध करून देऊन असं सांगितलं. परंतु पर, परंतु परंतु आता या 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 विषयाला अजून दोन ते तीन महिने लागतील असं सांगण्यात आलं. परंतु दोन ते तीन महिन्यामध्ये आमचं पूर्ण वर्ष संपून जाईल, मग आम्हाला विद्यार्थ्यांना संधी केव्हा भेटणार? हा विषय आम्ही सहा महिन्यापासून पाठपुरावा करत होतो. तर सहा महिना सहा महिन्या पूर्वीच विद्यापीठाने आमच्या संदर्भात पाठपुरावा करायचा होता. विद्यापीठाने सहा महिने संपल्यानंतर एकतीस डिसेंबरला आमच्या संदर्भात पाठपुरावा सुरू केला. परंतु आ- आता खूप उशीर झालेला असून अजूनही विद्यापीठाने काही उशीर करू नये व आम्हाला एक संधी उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून आम्ही गोरगरीब विद्यार्थी अ, श- अ, गरिबीमुळे शिक्षणामध्ये खंड घेतलेला अ, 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 असल्यामुळं आता परत लास्ट इयरला येऊन आम- आम्हाला जर डिग्री भेटली नाही तर आम्ही डायरेक्ट बारावीच्या शिक्षणावर येऊन जाऊ. आज डिग्री भेटलेल्या विद्यार्थ्याला मार्केटमध्ये एवढा अ, जा- जा- जास्त मान नाही, तर आम्ही बारावीच्या विद्यार्थ्यांना विद्या मार्केटमध्ये कोणीही काही विचारणार नाही. त्यामुळे विद्यापीठ प्रशासनाकडे एकच विनंती आहे की हा विषय जेवढा लवकरात लवकर होईल तेवढा लवकरात लवकर सॉल्व्ह करून आम्हाला परीक्षेला बसण्याची संधी द्यावी, जेणेकरून ज- आमचं हेही वर्ष वाया जाणार नाही, आमचे करिअर स्पॉईल होणार नाही. आम्ही उपोषणाला बसलो, तीन दिवस आधी उपोषणाला बसलो असता आम्हाला डॉक्टर बा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करांचा फोटो लावण्यावरून मज्जाव घालण्यात आला. परंतु परंतु असं होऊ नये असं आ- आम्ही विद्यापीठ प्रशासनाला विनंती केल्यावर विद्यापीठ प्रशासनाने आम्हाला तो लावू दिला. परंतु आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही येतो दिवस रात्र संधीमध्ये उन्हामध्ये बसतो, झोपतो. आमचं एकच म्हणणं आहे की सावित्रीबाई फुलेंनी आज शिक्षणासाठी किती काय काय केलं. आमचं विद्यापीठाला एकच म्हणणं आहे की ज्या वि- ज्या सावित्रीबाई फुले फुलेंच्या नावाच्या विद्यापीठात विद्यार्थ्यांना आज भीक मागण्याची वेळ येऊ नये, वेळ आलेली आहे. परंतु आज त्यांनी ह्या विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य कराव्या आणि लवकरात लवकर विद्यार्थ्यांचे पी आर एन अनब्लॉक करून त्यांना अंतिम वर्षासाठीचे पेपर देऊन डिग्री पूर्ण करण्याची एक संधी द्यावी.
Thank you.
काय नाव तुमचं?
नमस्कार, मी गौरव राजेंद्र शेवाळे. मी इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असून आमची ट जसा ऋषिकेश म्हटला, आमचं पी आर एन ब्लॉक केला गेला आहे. तर आमचा पी आर एन ब्लॉक करण्याचा पाठीमागचा हेतू युनिव्हर्सिटीचा हा आहे की तुमची टर्म व्हॅलिडिटी संपली आहे. जर आपली इंजिनिअरिंग चार वर्षाची असते तर आपल्याला युनिव्हर्सिटीकडनं दोन वर्षे वाढवून दिले जातात. पण आमचं काय झालं, आम्ही जेव्हा इंजिनिअरिंग सुरू होती तेव्हा आम्ही मध्ये गॅप घेतला गेला. आमचं फायनान्शियल कंडिशन, हेल्थ कंडिशन आणि जॉब हे हे दोन कारण होते. ते तर हे तर हे दोन कारण असता आमच्यामध्ये गॅप पडला गेला. पण जेव्हा आम्ही आम- आमचं एज्युकेशन पण परत एकदा रिझ्यूम केलं तेव्हा आमची टर्म व्हॅलिडिटी ही संपून गेली होती. म्हणजे तेव्हा आम्ही डिग्री घेण्यास पात्र नव्हतो. तरी जेव्हा आम्ही जेव्हा रिझ्यूम केलं तेव्हा आम्हाला कोणतीही अडचण जाणवली नाही मग किंवा आमच्या जे आपल्या एस पी पीकडून जी I D दिली जाते प्रत्येक विद्यार्थ्याला, त्यातही काही आम्हाला असं दखल दिली गेली नाही की तुम्ही इ- आपलं एज्युकेशन थांबवून दुसरा कुठला पर्याय निवडावा, कारण तुमची टर्म व्हॅलिडिटी तुम्हाला एज्युकेशन कम्प्लीटच करता येणार नाही. हे उरलेला समय उरलेल्या वेळात तुम्हाला एज्युकेशन कंप्लीट करता येणार नाही, तर तुम्ही दुसरा कुठला अ, पर्याय निवडावा, असे मग आम्हाला दखल गे- दिली गेली नाही. जेव्हा आम जेव्हा मी एज्युकेशन रिझ्यूम करून आमचे दोन वर्षे उलटून गेलेत, तर आता आम्ही फोर्थ फोर्थ इयर म्हणजे लास्ट वर्षाला पोचलो असून आम्ही अ, आम्ही आत्ताच आमचं पहिलं म्हणजे फोर्थ इयरला पोचलो आहे. तर आम्ही जेव्हा एक्झाम फॉर्म भरायला घेतला तेव्हा आम्हाला असं नि- दिसून आले की तुमचा P R N validity expire झाली आहे. जेव्हा त्या संदर्भात आम्ही युनिव्हर्सिटीकडे अ, विचारणा केली की तुम्ही आमचा पी आर एन आधीच ब्लॉक का केला नाही, जर आमची आमची टर्म व्हॅलिडिटी आधीच संपली होती. त्यांच्याकडून असं सांगण्यात आले की आम आमच्याकडे स्पेशल केस म्हणून तुम्हाला एक्स्ट्रा दोन वर्ष दिले गेले होते. जेव्हा आम्ही ह्याच्या जेव्हा आम्ही ह्याच्याबद्दल विचारणा केली तेव्हा ते म्हणले की तू तुमचं एज्युकेशनमध्ये खंड पडू नये मग आम्ही आम्ही तुम्हाला दोन वर्ष वाढवून दिली. पण आम्हाला त्यांना हेच विचारायचं आहे की दोन वर्ष वाढवून देणार होता, जर आमची इंजिनिअरिंग त्यात दोन वर्ष दिलेलं संपणार नव्हती, आमचं एक वर्ष अजून एक्स्ट्रा राहणार होतं, तर ते आम्हाला आधीच आधीच सांगितलं असतं तर आम्ही दुसरा कुठला पर्याय निवडला असता, आम्ही ह्यात पडलो नसतो. आता आम्ही चौथ्या वर्षाला पोचलो असून आमचं एक शेवटचं शेवटचं वर्ष राहिलं आहे. आम्हाला हेच निवेदन करायचं आहे की फक्त आम्हाला शेवटचं वर्ष राहिलेलं कंप्लीट करून द्यावे, आम जेणेकरून आम आमच्या आयुष्याचं खेळ होऊ नये. आम्हाला आमच्या आयुष्य आमच्या आवडीनिवडीनुसार कंप्लीट करता येईल, आम्हाला कुठली जॉब निवडता येईल. तर एवढंच निवेदन आहे आमचं. Thank you.
काय नाव तुमचं?
नमस्कार, मी रोहित दिगंबर बाग, मी नाशिकमधून आलेलो आहे. मी आर्किटेक्चर कॉलेजचा विद्यार्थी आहे. माझं विद्यापीठाला एवढंच सांगणं आहे की विद्यार्थ्यांना, हे राहिलेले जे विद्यार्थी आहे किंवा असे जे विद्यार्थी असेल, आमच्या माहितीनुसार किंवा कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये आत्ता सध्या जरी पंचवीस आहेत, असे महाराष्ट्रामध्ये किंवा पुणे युनिव्हर्सिटीच्या अंडर अजून विद्यार्थी विद्यार्थी असू शकता की ज्यांनी आशा सोडलेली आहे की हे आता मार्गी प्रश्न मार्गी लागेल की नाही, क्योंकि कारण विद्यापीठाकडून पण असे प्रयत्न चालू आहे की विद्यार्थ्यांनी एक आशा सोडून द्यावी, होप सोडून द्यावा, याच्यातून काहीच निष्पन्न होणार नाही.
किती विद्यार्थी आहेत असे? तुम्ही बाहेर
पण हे साफ चुकीचं आहे. याच्यातून विद्यापीठाने मार्ग काढला पाहिजे, कारण की एक विद्यार्थी आंदोलन करताना इथे थंडीचा त्रास होतो, प्लस इथे जेव्हा आपण काहीतरी मोठं करतो म्हणजे लाईव्ह करतो किंवा काही करतो तेव्हा तिथले अधिकारी इथे येऊन व्हिजिट करतात.
काय त्रास होतो इथं आंदोलन करताना?
त्याच्या अगोदर इथे कोणी आलेलं नाही, त्यांनी विचारलं सुद्धा नाही की काय चालू आहे. इथे फोटो लावण्यापासून मज्जाव केला जातो. हा एक अधिकार आहे सर्वसामान्याचा की तो हे करू शकतो. इथं विद्यार्थी आंदोलन करता म्हणून युनिव्हर्सिटी नवीन नवीन नियम काढते की इथं विद्यार्थ्यांनी आंदोलन करू नये, सात दिवस अगोदर आम्हाला कळवावं. म्हणजे हे सगळे अधिकार ते त्यांच्याकडे घ्यायला पाहतात. हा एक चुकीचा मुद्दा आहे की प्रत्येकाला व्यक्त होण्याचा अधिकार आहे, आंदोलन करण्याचा अधिकार आहे. तोच जर तुम्ही त्यांच्याकडून काढून घेत असाल तर त्या विद्यार्थ्याचं काय आहे, तो कसं प्रश्न त्याचे मांडू शकतो? तर हे चुकीचं आहे. मला विद्यापीठाला एवढंच सांगणं आहे की या विद्यार्थ्यांना संधी द्यावी आणि त्यांचं भविष्य धोक्यात नाही घालावं.
आपले माननीय पंतप्रधान म्हणतात की हा भारत सुपर पॉवर होणार आहे, तर जर का अशा विद्यार्थ्यांना त्रास होत असेल तर भारत सुपर व्हाय सुपर पॉवर होईल का, जगा महाशक्ती होईल का, काय वाटतं?
नाही सर, नक्कीच नाही. कारण की एका व्यक्तीमुळे हे होणं शक्य नाही. तिथं पूर्ण सिस्टीमनी काम केलं पाहिजे, बाकीच्या लोकांनी काम केलं पाहिजे, तेव्हा ही एक सुपर पॉवर होऊ शकते. एक व्यक्ती म्हणते आणि बाकीचे लोक त्याला अडथळा करताय कुठे ना कुठं, तर हे चुकीचं आहे. हे शक्य नाही सर सुपर पॉवर होणं. जेव्हा सर्वजण मिळून काम करतील तेव्हा काहीतरी हे होईल आणि बाकीच्या गोरगरिबांच्या आशा वाढतील की शिक्षण त्यांना समजेल की शिक्षण घेतल्यामुळे आपण काहीतरी करू शकतो. हे पूर्णपणे विद्यार्थ्याला शिक्षणापासून बाजूला ठेवण्याचा प्रयत्न नाही आहे. तर एवढंच निवेदन आहे की विद्यार्थ्यांचे हे प्रश्न मार्गी लावावे, जेणेकरून त्यांचं भविष्य धोक्यात येणार नाही आणि त्यांचा विश्वास राहील सरकारवर. Thank you sir.
या ठिकाणी आपण बघितलं की महिला सुद्धा आंदोलनाला या ठिकाणी आहेत. त्यांच्या महिलांच्या अतिशय गंभीर समस्या असतात, त्यांना इथं राहताना काय अडचणी येत असतील, काय प्रॉब्लेम येत असतील, त्यांच्याकडनं जाणून घ्या. काय नाव तुमचं, कुठून आले?
नमस्कार, मी हर्षदा यादव, मी सासवडवरून आलेली आहे. ज्या विद्यापीठाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे नाव दिलं जातं त्या विद्यापीठामध्ये आज काय घडत आहे हे तुम्ही बघताय. सावित्रीबाई फुलेंनी मुली शिकाव्यात आणि प्रत्येक घरामध्ये ही मुलगी शिकली मुलगी शिकली तर प्रगती होईल हा जो संदेश दिला आहे त्या विद्यापीठामध्ये आम्हाला शिकू दिलं जात नाहीये. आमचं भविष्य आम्हाला पूर्ण आमचं भविष्य आम्हाला अंधारमय होताना दिसत आहे.
इकडून घ्या ना, त्यांच्यावर फोकस करा.
आमचं भविष्य आम्हाला अंधारमय होताना दिसत आहे. गेले सहा महिने आम्ही पुणे विद्यापीठाकडे विनंती करत आहोत की आम्हाला आमचा पी आर एन अनब्लॉक करून आम्हाला परीक्षा परीक्षेला बसण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. तर विद्या विद्यापीठ प्रशासन हे टाळाटाळाची उत्तरं देत आहे. विद्यापीठ प्रशासन प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे आम्ही जेव्हा गेलो तेव्हा ते आम्हाला बोलतात की तुम्ही आंदोलन करा नाही तर आत्महत्या करा. युजीसीच्या दारामध्ये जाऊन तुम्ही आत्महत्या करा किंवा आंदोलन करा, आम्हाला त्याचा काहीही फरक पडत नाही. तुम्ही काहीही करू शकता पण पी आर एन अनब्लॉक काही होणार नाही. हे आम्ही तुम्हाला दोनशे टक्के सांगू शकतो की पी आर एन अनब्लॉक होणार नाही म्हणून. ज्या विद्या ज्या विद्यापीठ प्रशासन हे जर विद्यापीठ प्रशासन अधिकारी असे जर बोलत असेल तर आम्ही काय करायचं? आम्हाला आमचं भविष्य गमवायचं नाहीये. सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले स्वतः शिकल्या आणि मुलींना शिकवलं. मुली शिक्षणापासून वंचित राहू नये असं त्यांचा जो निर्धार होता तो निर्धार इथे काही दिसत नाहीये. सावित्री आमचं विद्यापीठ प्रशासनाकडे एकच मागणी आहे की आमचा पी आर एन अनब्लॉक करून आम्हाला परीक्षेला बसण्याची संधी मिळावी आणि आम्ही या वर्षी परीक्षा उत्तीर्ण व्हावं आणि डिग्री प्राप्त करावी, एवढीच आमची विद्यापीठ प्रशासनाकडे विनंती आहे. धन्यवाद.
काय नाव तुमचं, कुठून आले?
अ, जय भवानी, जय शिवाजी. मी छाया बापू लोंढे, मी लॉची स्टुडंट आहे. तर अ, आता जसं हर्षदांनी सांगितलं की सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणासाठी किती काय काय म्हणजे केलं, तसंच अ, आमच्याही बाबतीत असं होऊ नये की आम्हाला बी त्यांनी मुलगी शिकली की प्रगती झाली, तशी पण आमची प्रगती व्हावी अशी आमची पण इच्छा आहे. तर अ, प्रशासनाकडे आमच्या एवढंच म्हणणं आहे की त्यांनी आमचा P R N number unblock करून आम्हाला संधी द्यावी. शिक्षणाला त्रास म्हणजे खूप त्रास होतो इथं.
काय काय त्रास होतो इथं राहताना?
थंडी थंडी एवढी आहे ना थंडी की खालून जमीन गार थंड होते, वरतून थंडी, थंडीचा त्रास होतोय, उन्हाचा त्रास होतोय खूप. आम्ही आज अ, पाच सहा महिने झाले आम्ही प्रशासनाकडे मागणी करतोय की आम्हाला अनब्लॉक करा आमचा पी आर एन नंबर, पण ते काय लक्षच देत नाहीयेत. जरी मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांनी त्यांना बोललं, फोन केला तर ते त्यांना वेगळंच सांगतायत अं, की मुलं अ, हे ऍडमिशन मागतात, पण आमचं ऍडमिशन ऑलरेडी झालेलं आहे.
तुम्हाला भेटायला कोण आलं का प्रशासनाचं कोणी काय?
नाही, इथे येत नाहीयेत, कोणीच नाही आलेलं आम्हाला इथे भेटायला.
इथं पन्नास मीटर अंतरावर येत नाही भेटायला.
नाही येत, कोणीच येत नाही. ते तर एकदा कार्यक्रम चालू होता, ते इथून गेले, पण आमच्याकडे पाहिलं सुद्धा नाहीये. त्यात आम्ही मागच्या वेळेस अं, डिसेंबरला अकरा डिसेंबर रोजी बसलेलो ना उपोषणाला, तेव्हा अं, येऊन पाहून गेले, पण ते काय बघून नाही, बघितलं नाही त्यांनी आमच्याकडे थोडं पण. ते त्यांच्या त्यांच्या कार्यक्रमातच व्यस्त होते.
तर हे जे विद्यापीठाचे प्रशासन आहे त्यांना या ठिकाणी व्हिजिट द्यायला अगदी आपण बघू शकता, हे या ठिकाणी पन्नास मीटरवर हे गेट आहे आणि पन्नास मीटरवर यायला त्यांना तसदी घ्यायला यांना त्रास होतो आणि हे शिक्षणाचं माहेरघर म्हणवतात. कशा प्रकारे हे शिक्षणाचं माहेरघर होईल, काय सांगाल, काय त्रास होतो तुम्हाला विद्यार्थ्यांना इथं राहताना?
सर, आज विद्यार्थी आम्ही सर्व विद्यार्थी आज थंडीमध्ये इथं झोपतोय, दिवसा ऊन पडतंय, उन्हात आम्ही बसतोय. आज ह्या विद्यार्थींना किडनी स्टोनचा प्रॉब्लेम आहे. किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असूनही ह्या महिला वर्गांना उपोषण करावं लागतंय, आपल्या शिक्षणासाठी भीक मागावी लागते, आज रोडावर बसून उपोषण करावं लागतंय. आमचं एकच विनंती आहे की विद्यापीठाने लवकरात लवकर आमचे पी आर एन अनब्लॉक करावे. आम्ही युजीसी सोबत पाठपुरावा केला असता युजीसीच्या सचिवांनी आम्हाला सांगितलं की आम्ही सर्व अधिकारी कुलगुरूंना दिलेले असतात, त्यांनी विद्यापीठा विद्यापीठाच्या कुलगुरूंनी त्यांनी एक बैठक करून तुम्हाला विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध करून द्यावी. यावर्षी सुद्धा यावर्षी सुद्धा आम्ही अंतिम वर्षाची त्रेपन्न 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 साठ हजार रुपये काही विद्यार्थ्यांनी फी भरली. विद्यापीठाने देखील यावर्षी आमच्या अंतिम वर्षाचे दोन वेळेस परीक्षा फॉर्म भरून फी घेतली आहे आणि परीक्षा फॉर्म भरून डिलीट केले. असं सर्व विद्यापीठाचा भोंगळ कारभार असून आम्हाला आमची एकच विनंती आहे की विद्यापीठ प्रशासनाने आम्हाला लवकरात लवकर आमची विनंती मान्य करून आमचे पी आर एन अनब्लॉक करून आम्हाला शिक्षणासाठी एक संधी द्यावी, जेणेकरून आम्ही गोरगरीब विद्यार्थी आधी शिक्षणापासून वंचित राहिल्यामुळं आज उशीर झालेला आहे. त्यामुळं आम- आम- आमच्या अजून उशीर होऊ नये, आम- आम्ही गरिबीत अजून ढकलू नये, नैराश्यात जाऊ नये, यासाठी लवकरात लवकर पी आर एन अनब्लॉक करा करावा अशी एक आमची आमची भूमिका अशी असणार आहे, जोपर्यंत पी आर एन अनब्लॉक होत नाही आम्ही तोपर्यंत इथंच बसणार, आम्ही इथंच मरणार.
काय काय पुढची भूमिका आहे?
आता जे होईल ते आम्ही इथंच आत्मदहन करून घेऊ. आमचे पी आर एन अनब्लॉक झाले तर ठीक आहे, नाहीतर आम्ही इथंच आत्महत्या करू, इथंच आन- आ- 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 आत्मदहन करून घेऊ. आमचा आम्हाला याशिवाय काही पर्याय उ- उरलेला नाही.
तर शेवटी या ठिकाणी आत्मदहन करण्याची वेळ या विद्यार्थ्यांवर येत आहे. याच जागी जर का अडाणी अंबानी किंवा अ, हे उद्योगपती असते तर त्यांची कामं एस एम एसवर झाली एस एम एसवर झाली असती, फोनवर झाली असती. त्यांचे पन्नास पन्नास अ, लाख करोडचे कर्ज माफ अ, केले जातात आणि त्यांच्यावर सरकार इतका मेहरबान आहे की देश त्यांना विकलाय का काय असं वाटतं. परंतु शिक्षणासाठी या ठिकाणी इतकी झगड इतकं झगडावं लागतं, इतका संघर्ष करावा लागतो, ही देशासाठी अतिशय शर्मेची बाब आहे. आणि ही सुपर पॉवर जे काय म्हणता ना, हे सुपर पॉवर न होण्याचं अनेक वर्ष जे काय स्वप्न भंगलेलं आहे ते हे विद्यार्थ्यांचं जे दुर्लक्ष केलेलं आहे तेच आहे असं या ठिकाणी मला वाटतं. हम्म, प्रशासनाने लक्ष द्यावं, नाहीतर जी काय अ, यांच्यावर काय यांचा काय प्रॉब्लेम झाला, यांच्यावर काय तशी वेळ आली तर याला प्रशासन जबाबदार असेल आणि सरकार जबाबदार असेल या ठिकाणी सांगतो. कोण जबाबदार असेल या ठिकाणी जर काय काय घडलं तर?
या ठिकाणी आम्ही सहा महिन्यापासून विद्यापीठाकडे पाठपुरावा करूनही विद्यापीठाने यावर कोणती ऍक्शन घेतलं घेतलेली नाही. अ, त्यामुळे जे काय होईल ते विद्यापीठ विद्यापीठ प्रशासन यासाठी जबाबदार राहील. ते आम्हाला सांगतात सुद्धा, तुम्हाला आंदोलन करायचं की आत्महत्या करा, तुम्ही करा, आम्हाला काही फरक नाही, या शब्दात सुद्धा आम्हाला सांगतात. त्यामुळे आमचं काय कमी जास्त झालं जीवाचं तर यासाठी विद्यापीठ प्रशासन आणि हे महाराष्ट्राचं राज्य सरकार जबाबदार राहील, एवढंच सांगू शकतो.
काय तुमची पुढची भूमिका काय आहे?
सर, आम्ही जोपर्यंत हे लोक पी आर एन अनब्लॉक करत नाही आणि आम्हाला आमचे हक्क मिळवून देत नाही तोपर्यंत आम्ही इथे आंदोलन करणार. हे लोक फक्त आश्वासन देत आहे, तेवढ्यापुरती वेळ निभावून नेत आहे, हे त्यांना पण चांगलं माहिती आहे आणि आम्हाला पण कळतंय. पण आमच्याकडे दुर्लक्ष होऊ नये किंवा बाकीच्या लोकांकडे दुर्लक्ष होऊ नये, शिक्षणापासून वंचित राहू नये, हे आमचं म्हणणं आहे.
शिक्षणापासून वंचित राहू नये, नाही तर विद्यापीठ या ठिकाणी जे काय घडेल त्याला अ, जबाबदार असेल. मी निलेश चव्हाण, सम्यक क्रांतीसाठी पुणे विद्यापीठात. धन्यवाद.